नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग नाना कृषीवळू आपुले पांघुरवी पेरिले तैसे झाकी निफजले दानपुण्य. ज्ञानेश्वरीतील अध्याय तेरा, ओवी क्रमांक दोनशे सहा. ज्ञान म्हणजे काय हा विषय तेराव्या अध्यायात चाललेला आहे आणि तो स्पष्ट करताना आत्मज्ञानी पुरुषाच्या ठाई कोणते सद्गुण आढळतात त्यांचा उल्लेख भगवंतांनी केला आहे. आत्मज्ञान म्हणजे काय याचा खल मोठ्या मोठ्या तत्वज्ञ पुरुषांनी आपल्या विद्वत्ता प्रचूर ग्रंथातून केलेला आपल्याला आढळतो. गीतेतही त्या अंगानं तो विषय येतो, पण इथं तसला काहीही खटाटोप नाही. इथं फक्त ज्ञानाचे निदर्शक असे निरनिराळे सद्गुण सांगितलेले आहेत. हे सद्गुण आचरणात उतरवणं म्हणजे ज्ञान प्राप्त करून घेणं होय. ही ज्ञानेश्वरी सांगण्यातला ज्ञानदेवांचा सारा हेतू मायबोली मराठीत ब्रह्मज्ञानाचा सुकाळ करून टाकावा हा आहे. त्यामुळे ज्ञानाचं स्वरूप गुणांच्या अंगानं स्पष्ट करण्याची ही संधी आल्यावर त्यांनी तिचा भरपूर उपयोग करून घेतला आहे. अमानित्व हा पहिला गुण झाल्यावर दुसरा गुण आला आहे तो अदंभित्व. अदंभित्व म्हणजे दंभाचा अभाव. दंभ नसणं म्हणजे ताठा नसणं. आपण ज्ञानी आहोत असा गर्व नसणं. ज्ञानी मनुष्य सत्कर्माचं आचरण करीत असतो. कितीतरी चांगल्या गोष्टी त्याच्या हातून सतत घडत असतात, पण त्यांचा उच्चार तो कधी करीत नाही. किंबहुना आपल्याकडून एखादी चांगली गोष्ट घडली आहे हे तो जाणवू देत नाही. ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, शेतकरी शेतात बी पेरतो आणि लगेच त्यावर माती टाकतो, जणू काही आपण बी पेरलं आहे हे दिसू नये. त्याप्रमाणे ज्ञानी पुरुषानं कोणाला काही दान दिलं किंवा एखादं पुण्यकर्म केलं तर तो ते झाकून ठेवतो, म्हणजे ते कोणाला कळू देत नाही. दान आणि पुण्य व्यवहारातलं यांचं रूप म्हणजे कोणाला काही मदत करणं किंवा एखादं सत्कृत्य करणं. सर्वसामान्य माणसं चांगली वागतात, त्यांचं नेहमी घडणारं दर्शनही हेच असतं. कुणालाही सहज करता येण्यासारख्या या गोष्टी आहेत. ज्ञानदेव सांगत आहेत की आपण असं काही केलं तरी त्याचा कुठलाही बोभाटा होऊ देऊ नये. काय करायचं असेल ते अगदी मुकाट्यानं करावं. याला अदंभित्व म्हणतात. उजव्या हातानं दिलेलं दान डाव्या हाताला कळू नये असं पुष्कळ वेळा म्हटलं जातं. तोच आशय ज्ञानदेवांनी इथं थोड्या वेगळ्या शब्दात सांगितला आहे.